कसे काय मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती कोकणी VIHAN. सगळ्यात प्रथम सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आज आमच्याकडे सुद्धा आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि ही वहिनीने आणि मम्मीने माझ्या सुंदर तयारी केली होती हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच या चॅनलवरती सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा माझ्या वहिनीचा आणि आईचा एकदम सिंपल लुक कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या जमल्या होत्या आमच्या बायका सगळ्या हळदी कुंकवाला. सगळ्या बायका वाडीतील एकत्र येऊन एकाच दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात. तुमच्याकडेही अशी पद्धत आहे का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. अशी तयारी आमच्या वहिनीने आणि मम्मीने केली होती. आणि हीच मध्येच दुसरीकडे जाताना ही चिंचेचं झाड आणि मला ती भेटली आणि मी ती खाल्ली. तर हे बघा, आमच्या सगळ्या वाडीतील बायका आमच्या घरी आल्या आहेत. सुंदर नटून थटून आज हा त्यांचा हक्काचा दिवस असतो. त्या हक्काच्या दिवसासाठी ते सगळे आमच्याकडे आले आहेत. मित्रांनो, तुमच्याकडे कशा प्रकारे हळदी कुंकू साजरा केला जातो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट छोटीशी आणि ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या अशा छोट्याशा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या बघा, सगळ्या बायका एकदम छान नटून आमच्याकडे येतात आणि एकत्र बसून आम्ही हळदी कुंकू करतो. तर आमच्या मम्मीने आणि वहिनीने हळदी कुंकू करायला सुरुवात केली आणि ह्या सगळ्या बायकांना हळदी कुंकू घालायला सुरुवात केली आहे आणि छोटंसं वाण पण दिलं आहे. तुम्ही मंडळी आजच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि असेच हसत राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तरच या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.